आपल्यासोबत काँग्रेसचे आमदार Bhai Jagtap आहेत. भाई, आपण पाहतोय की दुसरा आठवडा सुरू झालेला, तिसरा दिवस आहे. सभागृहामध्ये आपण पाहतोय विरोधी पक्षनेते नाहीये, मग कामकाज कसं चालणार आहे परिषदेचं, एकंदरीत कसं सांगाल?
नाही, मलाही मोठं आश्चर्य वाटतं ते, परंतु एवढं नक्की आहे की विरोधी पक्ष नेत्यांनी जे काही वक्तव्य केलं ते आक्षेपार्ह होतच आणि त्याबद्दल त्यांनी सभागृहाची दिलगिरी व्यक्त केली, माफी मागितली. परंतु आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या, दोघांमध्ये झालेल्या बाचाबाचीचा तो परिणाम होता, मग दोघांनाही सस्पेंड करायला हवं ना. हा कोणता विषय आहे? आमचा त्या गोष्टीला आक्षेप आहे. म्हणजे आम्ही परवा जे आलो होतो, सभापती पक्षपातीपणे वागत आहे, सरकार पक्षपातीपणे वागत आहे. जर त्या दोन आमदारांचं काही झालं असेल बाचाबाची, म्हणजे शब्दाला शब्द वाढला, बरं CCTV आहे ना, तुम्ही एकावर कशी काय हे घेता? आणि ते विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांनी सभागृहामध्ये दिलगिरी व्यक्त केली, माफी मागितली की त्यांच्याकडनं चुकून काही गेलं असेल, तरी सुद्धा त्यांचं ते काय जे काय बोर्ड होते ते समर्थन त्याचं आम्ही अजिबात करत नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की ज्या दोघांमध्ये ही चकमक किंवा ज्या दोघांमध्ये ही बाचाबाची झाली त्या दोघांनाही सस्पेंड करायला पाहिजे होतं. एकाला पाठीशी घालायचं आणि दुसऱ्याला दंडित करायचं, हे काय बरोबर नाही.
इकडे विधान भवनाच्या पायऱ्यांवरती आंदोलनं सुद्धा केली, दबाव आणला का?
काय काय मला नाही कळलं.
विधान भवनाच्या पायऱ्यांवरती आंदोलनं केली, त्यांचं निलंबन करावं, मग आता विरोधक सुद्धा त्या पद्धतीने आंदोलन करून प्रसाद लाड यांचं निलंबन करावं असं काही मागणी करणार?
नाही नाही नाही, हे सगळं आता समोर आलेलं आहे आणि आम्ही आमची बाजू जी आहे ती आम्ही सभागृहात मांडू. अशा पद्धतीने प्रदर्शन करण्याची आवश्यकता नाही, कारण आम्ही त्या गोष्टीचं समर्थन अजिबात करत नाही की जे अयोग्य झालं ते अयोग्यच आहे, परंतु तो अयोग्य दोघांकडनं झालं होतं आणि त्या दोघांनाही त्याचा दंड व्हायला हवा होता, दंडित करायला हवं होतं, असं आमचं म्हणणं आहे.
भाई, एक शेवटचा प्रश्न आहे. विधान परिषदेच्या जागा 11 आहेत, पण उमेदवार आलेत 12. काँग्रेसने त्यांचा एक उमेदवार दिलेलाच आहे, मात्र शिवसेनेकडून सुद्धा मिलिंद नार्वेकर यांना उतरवण्यात आले आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांनी जयंत पाटलांना पाठिंबा दिला. मग आता समीकरण कसं असणार आहे याच्यामध्ये?
नाही, मला यातलं माहित नाही, पण काँग्रेसचं विचारलात म्हणून सांगतो की काँग्रेसची संख्या बरोबर आहे, कारण 23 जे हे आहे जो कोटा आहे तो काँग्रेसकडे आहे, उलट काँग्रेसकडे जास्त आहेत. आमचे 45 आमदार होते, परंतु त्यातले 8 जण आमचे खासदार झालेत, त्यामुळे त्यांचा राजीनामा आला आहे. म्हणून आमच्याकडे आजही आमच्याकडे 37 हा कोटा आहे आणि तेवढा लागतच नाही. त्यामुळे काँग्रेसने आपली भूमिका ही केलेली आहे आणि महाविकास आघाडी म्हणून उद्धवजी ठाकरे असतील किंवा आमचे सगळे नेते असतील, नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील, वडेट्टीवार असतील, ते बोलतील आणि ठरवतील.